सुभा, काय उचकलं तिथं? होय ग, ए टप्या, टप्पुरा, काय आहे तिथं? हां, ती इकडं बसले, ती तिकडं बसले, झोपायचं नाव नाही. हां, कसं होतंय? काय शोधायला लागले दोघं मिळून तिथं? कशी मारली बघितली का टपली तिनं? <laughs> हां, कशी मारली टपली? का गं मारलं त्याला? ऐ ए छबूबाई, का मारलं त्याला? हां, येता येता टपली मारली त्याच्या डोक्यावर, मग कुतवताय ती. सुबा, ऐ सुबड, ऐ ऐ सुबा, खिडकीतनं बाहेर जायचा विचार आहे आमचा, आहे का? शांत झाले बाबा. तिकडं पलीकडचं दिसतंय ना, आहे का? हे ग, ए कुठं जायचंय? हां, खाली येऊ लागले, खाली येत, ये खाली, ये खाली, खाली ये. दूध पीत नसतंय ते आता, पहिलं दूध प्यायचं, ते पण उगं थोडंसं. माझा मुद्दा, ऐ मुद्दा, मुद्दा. आमचं लक्ष तिकडं आहे आणि बाहेर पत्र्यावरचं दिसतंय ते तिकडचं. तिकडं काही माऊ बिऊ काय असेल तर दिसतंय आम्हाला तिकडचं सगळं. तिथं बसून देखरेख चालली. बघितली कशी बघते, वाक वाक बघायला. काय आहे? काय ना, खाली बी सोडलं तर पहिल्यासारखं बसना गेले गपचूप. हे डायरेक्ट वट्ट्याच्या खाली उतरतंय. याने तर त्या दिवशी कुत्र्याच्या समोर जाऊन उभं राहिले, ते झोपलं. <laughs> जेव्हा कान हलवलं तेव्हा पळाले जोरात. हे ग ऐ मैना, सुबड्या, सुबड सुबड, कसं आहे ते चिकन मोगा. कोण आहे ग सुबा तिथं? कोण दिसते? कोण आहे का तिकडं? पहिले यायची मांजरं तिकडं वर, एकदा खिडकीत आलं होतं.
कुठं जावं, कसं जावं, काय करावं, आमच्या डोक्यात विचार चालू आहेत. हां सुवा. हम्म?